पौर्णिमेला घरच्या घरी सत्यनारायण कसं करायचं, पूजेची मांडणी, दुसऱ्या दिवशीची उत्तर पूजा याबाबत सर्व माहिती आपण आजच्या ब्लॉगमध्ये बघणार आहोत. तर हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आपल्या मराठी नवीन वर्षामध्ये ज्या काही नवीन आता पौर्णिमा येणार आहे, तर पहिली पौर्णिमा तर दर महिन्याची पौर्णिमा असते, तर त्या पौर्णिमेला सत्यनारायण कसं करायचं आणि का करायचं याबद्दलची सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा पौर्णिमेला घरच्या घरी केला जाणारा सत्यनारायण. या पूजेला बसताना महिलाच करू शकतात किंवा जोडपच लागते किंवा पुरुषच करतील असं अजिबात नाही. सगळ्यात आधी आपण लग्नानंतर किंवा गणपतीमध्ये आपण आपल्या घरात जो सत्यनारायण करत असतो त्या मांडणीमध्ये आणि या मांडणीमध्ये थोडाफार फरक आहे. घरच्या घरी सर्व स्त्रियांनी सत्यनारायण करायचं असतं. फक्त वाटीभर शिऱ्याचा प्रसाद करायचा आहे आणि एक छोटं पुस्तक दुकानामध्ये किंवा केंद्रामध्ये आपले उपलब्ध आहे, तर त्यामध्ये छोटे छोटे अगदी 5 अध्याय दिलेले असतात. अगदी अर्ध्या तासामध्ये ते वाचून होतात. यामध्ये सर्व माहिती दिलेली आहे. आता बरीच लोक नवीन आहेत, त्यांना अजून सुद्धा माहिती नाही आहे का आपण दर महिन्याला सत्यनारायण का करत असतो. तर अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी सगळ्यात प्रभावी उपाय जर कोणता असेल तर तो आहे दर पौर्णिमेला सत्यनारायण करणं. तुम्ही संकल्प करून सत्यनारायण करू शकतात, 11 करू शकतात, 21, 51, 108, मनातील इच्छेप्रमाणे तुम्हाला जेवढं जमेल तेवढे तुम्ही सत्यनारायण करू शकता किंवा तुम्ही वर्षभर सत्यनारायण करू शकता. अर्थातच जेव्हा आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात आणि घरात धनधान्याचा साठा होतो तेव्हा आपण दर महिन्याच्या पौर्णिमेला सत्यनारायण करत असतो. तर माता लक्ष्मी अतिशय चंचल असते, पण ज्या ठिकाणी भगवान विष्णूंची सेवा होते त्या ठिकाणाहून माता लक्ष्मी कधीच जात नाही. कधी कधी आपल्या घरात धनधान्याचा तुटवडा होतो, आपण खूप किराणा भरतो पण त्याला घरात बरकत राहत नाही. आपल्या घरातील वस्तू टिकून राहाव्या, सगळ्यांचा संसार सुखाचा व्हावा आणि आपल्या मनुष्याच्या जीवनात कोणीच सुखी नाही आहे. बरेच फायनान्शियल प्रॉब्लेम आहेत. लक्ष्मी प्राप्तीचे जे काही उपाय आहेत त्यावर सगळ्यात महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय जर तो कोणता असेल तर तो हाच आहे, तो म्हणजे दर पौर्णिमेला सत्यनारायण करणं. तुम्ही जर करत असाल तर अतिशय उत्तम, किंवा जे करत नसतील त्यांना मी सांगते का ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ बघता आहे त्या येणाऱ्या पौर्णिमेपासून तुम्ही नक्कीच सत्यनारायण करा.
सत्यनारायण करायला काहीच पैसे लागणार नाही. सुरुवात करा. मासिक धर्म सुतक विटाळ असेल तर घरातील कोणीही व्यक्ती चालतो, कोणीही सत्यनारायणाची पूजा करू शकतो. अगदी साधी आणि सरळ सोपी मांडणी आहे. सगळ्यात महत्त्वाचं, ज्या जागेवर आपल्याला सत्यनारायण करायचं आहे ती जागा गोमूत्र टाकून स्वच्छ पाण्याने पुसून घ्या. त्या ठिकाणी सुंदर अशी रांगोळी काढा. घरात गोमूत्र शिंपडावं. एक चौरंग घेऊन चौरंगाला चारही बाजूला आंब्याची डहाळे किंवा केळीचे खांब बांधायचे आहेत. आता मला मिळाले नाही म्हणून मी बांधलेले नाही आहे. चौरंगावर पांढरे, लाल किंवा पिवळे कोणतेही वस्त्र टाकावं. त्यावर सत्यनारायण भगवानचा छोटा मोठा एक फोटो ठेवायचा आहे, जो तुमच्याकडे असेल तो. प्रत्येकाच्या घरामध्ये सत्यनारायण भगवानचा फोटो पाहिजेच, कारण आपल्याला आयुष्यभर ही सेवा करायची आहे, म्हणून सत्यनारायण भगवानचा फोटो पाहिजे आणि बाळकृष्णाची मूर्ती देखील पाहिजे. फोटो समोर गव्हाची रास ठेवून त्यावर हळद, कुंकू, अक्षदा टाकून त्यावर तांब्याचा कळस ठेवायचा आहे. कळसामध्ये पाणी भरायचं आहे. त्यामध्ये 1 रुपयाचं नाणं, तांब्याला चारही दिशेला हळदी कुंकू लावायचे आहे. 1 रुपयाचं नाणं आणि एक सुपारी टाकायची आहे. त्या कळशावर 5 नागवेलीची पाने ठेवायची आहे किंवा आंब्याची पाने सुद्धा तुम्ही ठेवू शकता. त्यावर एक तांब्याची छोटी डिश ठेवून त्यामध्ये तांदूळ पूर्ण भरून तांदूळ ठेवायचे आहे. तांदळावर तुम्हाला बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. सर्वांच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असतेच आणि ती असायलाच हवी. आता यानंतर आपल्याला 3 सुपाऱ्या घ्यायच्या आहेत. कलशाच्या डाव्या बाजूला म्हणजेच आपल्या हाताच्या उजव्या बाजूला पहिली सुपारी गणपती बाप्पांची आहे, दुसरी कुलदेवतेची आहे आणि तिसरी वरुण देवतेची आहे. या पद्धतीने मी पूजा मांडून घेतलेली आहे. तुम्हाला आजूबाजूला गजांत लक्ष्मी ठेवायची असेल तर तुम्ही ठेवू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, प्रसादाला शिऱ्याचा प्रसाद करायचा आहे. अगदी थोडासा वाटीभर रवा भाजून त्याचा प्रसाद बनवायचा आहे आणि त्यांच्या खाली पाण्याचा भरीव चौकोन करून त्यावर प्रसाद ठेवायचा आहे. त्या प्रसादावर एक तुळशीपत्र ठेवायचं आहे. प्रसादाभोवती 3 वेळा पाणी फिरवून द्यायचं आहे. सर्वात प्रथम मांडणी करण्याच्या आधी तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. दिव्याखाली अक्षदा टाकून त्यावर दिवा ठेवायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला प्राणप्रतिष्ठा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पा, कुलदेवता आणि वरुण देवतेची सुपारी आहे.
त्यांच्या आपल्याला पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. आपण जो सत्यनारायण भगवानचा फोटो ठेवलेला आहे त्यांना अष्टगंध, हळद, कुंकू, अक्षदा वाहून द्यायचे आहेत आणि सुरुवातीला गणपती बाप्पांना गंध लावून घ्यायचा आहे आणि म्हणायचं आहे, गणपती बाप्पा मी तुम्हाला गंध लावते आहे. सुपारीला गंध लावताना म्हणायचं आहे, श्रीमन महागणाधिपतये नमः विलेपनार्थम चंदनम समर्पयामी असं म्हणून हळदी कुंकू वाहून द्यायचं आहे. गणपती बाप्पा मी तुम्हाला फूल अर्पण करते आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना मी तुम्हाला धूपदीप ओवाळते आहे किंवा तुम्ही ओम गण गणपते नमः या मंत्राचा सुद्धा मंत्र जाप करू शकता. नंतर तीनही देवतांना आपल्याला खडी साखरेचा प्रसाद अर्पण करायचा आहे. गणपती बाप्पांना तुळस वाहत नाही म्हणून फक्त खडी साखर वाहत आहे. नैवेद्य दाखवताना पाण्याचा भरीव चौकोन करून त्यावर वाटी ठेवायची आहे. नैवेद्य अर्पण करताना आपल्याला गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. गायत्री मंत्र म्हणून झाल्याच्या नंतर आपल्याला म्हणायचं आहे, ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. हे म्हणून झाल्यावर आपल्याला गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर दुसरी सुपारी कुलदेवतेची ठेवायची आहे. दुसऱ्या सुपारीला हळद कुंकू अक्षदा वाहून द्यायच्या आहेत. वाहत असताना ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा सुद्धा तुम्ही मंत्र जाप करू शकतात किंवा हे कुलदेवते माते मी तुला हळद कुंकू अक्षदा अर्पण करत आहे, नंतर मी तुला फूल अर्पण करत आहे, नंतर मी तुला धूपदीप ओवाळत आहे असं म्हणून छान पूजा करून घ्यायची आहे आणि देवीला खडी साखरेचा प्रसाद अर्पण करायचा आहे आणि पाणी फिरवून गायत्री मंत्र म्हणत प्रसाद अर्पण करावा. त्याच पद्धतीने वरुण देवतेला सुद्धा, वरुण देवता मी तुम्हाला हळद कुंकू अक्षदा वाहत आहे, हे वरुण देवता मी तुम्हाला फूल अर्पण करत आहे, हे वरुण देवता मी तुम्हाला धूप दीप अर्पण करत आहे, हे वरुण देवता मी तुम्हाला प्रसाद अर्पण करत आहे. गायत्री मंत्र म्हणायचा आहे. या पद्धतीने गणपती बाप्पा, कुलदेवता आणि वरुण देवते यांची पूजा करून झालेली आहे. आता बाळकृष्णाच्या मूर्तीची पूजा करायची आहे. हे बाळकृष्णा मी तुला अष्टगंध हळद कुंकू अर्पण करत आहे. हे बाळकृष्णा मी तुला सुगंधित फूल अर्पण करत आहे. हे बाळकृष्णा मी तुला धूप दीप अर्पण करत आहे. आणि जो शिऱ्याचा प्रसाद ठेवलेला आहे त्यावर तुळशीपत्र ठेवून गायत्री मंत्र म्हणून 3 वेळा पाणी फिरवून द्यायचं आहे. कारण कृष्णाला तुळशीपत्र चालतं म्हणून आपण कृष्णाला तुळशीपत्र दिलेलं आहे. प्रसाद अर्पण करायचा आहे. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. आता संपूर्ण पूजा आपली झालेली आहे. आणि यानंतर एक छोटी पोथी सत्यनारायण भगवान ची कथा मिळते. यामध्ये 5 अध्याय असतात, ते अगदी 30 मिनिटात वाचून होतात. खूप छोटे छोटे अध्याय आहेत. हे पुस्तक तुम्हाला जवळच्या केंद्रात सहजच उपलब्ध होईल किंवा कोणत्याही दुकानात मिळून जाईल. ज्यांना वाचता येत नाही त्यांनी पूजा मांडणी करून झाल्यावर ही कथा मोबाईलवर लावू शकता, तुम्ही ऐकू शकता. यानंतर गणपती आणि सत्यनारायण भगवानची आरती यांच्यामध्ये दिलेली आहे, ती म्हणून घ्यायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, सत्यनारायणाची पूजा कधी मांडायची आहे? तर ही पूजा प्रदोष काळात मांडायची आहे. ज्या दिवसाला पौर्णिमेचा प्रारंभ होतो त्या दिवशी सायंकाळी मांडायची आहे. हा सत्यनारायणाचा प्रसाद फक्त घरातल्याच लोकांनी खायचा आहे. आपल्या घरातील सासू सासरे, नवरा बायको, मुलं मुली, आपल्या घरात जे लोक आहेत त्यांनीच खायचे आहे, बाहेरच्या लोकांना द्यायचं नाही. ही पूजा मांडणी रात्रभर अशीच ठेवायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सत्यनारायणाची उत्तर पूजा कशी करावी? तर दुसऱ्या दिवशी सकाळी हातात अक्षदा घ्यायच्या आहेत आणि म्हणायचं आहे, या तुम देव गणाः सर्व पूजा मदाय पार्थिवाम इष्ट काम सिद्धार्थ पुनार गमनाचय असं म्हणून या त्या सर्व अक्षदा देवावर टाकून द्यायच्या आहेत. त्यानंतर या सर्व पूजेच्या साहित्याचं काय करायचं आहे? तर गहू तांदूळ त्याच धान्यात टाकून द्यायचे आहे, ज्या डब्यातून आपण घेतलेले आहेत. आपल्या धान्याचा साठा वाढावा म्हणून बाळकृष्ण देवघरात ठेवून, आपल्या धान्याचा साठा वाढावा म्हणून आपण त्याच्यात हे सर्व काही धान्य डब्यात टाकून देतो. बाळकृष्ण देवघरात ठेवून द्यायचे आहेत. फोटो सुद्धा छान असा देवघरात ठेवून द्यायचा आहे. तांब्याची सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं सुद्धा व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या पौर्णिमेला ते आपल्याला लागणार आहेत, नंतर वापरता येईल. आणि झाडाला जे लोट्यातलं पाणी आहे ते झाडाला टाकायचं आहे, कोणतंही, फक्त तुळस सोडून तुळशीला ते पाणी टाकायचं नाही. आपण दर महिन्याला सत्यनारायण करतो, तर या सर्व सुपाऱ्या व्यवस्थित त्यांच्यावर कुलदेवता, गणपती, वरुण देवता अशी नावे चिठ्ठ्या लावून नावे ठेवून व्यवस्थित ठेवून द्यायचे आहे, जेणेकरून येणाऱ्या पौर्णिमेला सुद्धा त्याच सुपाऱ्या आपल्याला घ्यायच्या आहेत.
व्यवस्थित ठेवून द्या, नंतर तेच आपल्याला वापरात घेता येईल. अतिशय साधी आणि सोपी सेवा आहे. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी माझ्या घरातील लक्ष्मी कायम स्थिर राहावी, ती कधीही कमी होऊ नये, ती वाढली पाहिजे, यासाठी सत्यनारायण करणं सर्वात प्रभावी सेवा आहे. आपण सर्व महिलांनी वर्षभर तरी करा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा छान असा अनुभव येईल. तर ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली ब्लॉग्स तुम्हाला बघायला भेटतील. तर आजच्याच एका पॉझिटिव्ह नोटवर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. लवकरच भेटेल एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. shree Swami Samarth.